अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शनिवारी 2025 ते 26चा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात प्रत्येक वर्गासाठी काही ना काही घोषणा करण्यात आल्या आहेत. अर्थमंत्र्यांनी महिलांसाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा सुद्धा केल्या. सरकारनं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधील MSME महिला उद्योजकांसाठी विशेष कर्ज योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. अर्थसंकल्पामध्ये SC ST महिलांसाठी एक नवीन योजना जाहीर करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत पहिल्यांदाच उद्योजक बनणाऱ्या महिलांना त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी 2 कोटी रुपयांपर्यंतचं मुदत कर्ज मिळेल. या उपक्रमाचे उद्दिष्ट महिला सक्षमीकरण आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देणं हे आहे. सरकारच्या या घोषणेमुळे लघु आणि मध्यम उद्योगांमध्ये महिलांचा सहभाग वाढण्याची अपेक्षा आहे. एका सर्वेक्षणानुसार 2017 ते 18 मध्ये देशातील एकूण काम करणाऱ्या लोकसंख्येपैकी 23.3% महिला होत्या. 2021 ते 22 मध्ये त्यांचा वाटा 9.5% वाढून 32.8% झाला. या काळामध्ये शहरी महिलांचा वाटा हा 24.6% वाढला, तर ग्रामीण महिलांचा वाटा हा 36.6% वाढला. देशामध्ये एकूण 252 कोटी बँक खाती आहेत, त्यापैकी 36.4% खाती ही महिलांच्या नावाने आहेत. बँकांमध्ये जमा असलेल्या एकूण 187 लाख कोटी रुपयांपैकी 20.8% महिलांच्या खात्यामध्ये आहेत. महानगरांमध्ये राहणाऱ्या महिलांच्या एकूण ठेवीमध्ये वाटा 16.5% एवढा आहे. ही रक्कम ग्रामीण महिलांच्या खात्यामध्ये 30% एवढी आहे. या अर्थसंकल्पामध्ये सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 ची घोषणा सुद्धा करण्यात आली आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितलंय की या योजनेअंतर्गत 8 कोटी मुलं, 1 कोटी गर्भवती महिला आणि 20 लाख किशोरवयीन मुलींना सुद्धा फायदा होईल. मुले, किशोरवयीन मुली, गर्भवती महिला आणि स्तनपान देणाऱ्या मातांमध्ये कुपोषण कमी करणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांमध्ये पूरक पोषण आहार दिला जातो. भारत सरकारची ही योजना मिशन शक्तीचा एक भाग आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अंगणवाडी केंद्रांद्वारे पूरक पोषण आहार दिला जातो. याशिवाय अंगणवाडी केंद्रांमध्ये आधुनिक सुविधा सुद्धा पुरवल्या जातात.